1993 पासून परंपरा आणि विश्वासाचं प्रतीक Soham Cushion Works. Two wheeler, three wheeler, four wheeler, school bus आणि इतर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी आम्ही देतो टिकाऊ, आरामदायी आणि सुंदर कुशन वर्क. तुमच्या गाड्यांना मिळवा नव्या लुकसह अनोखा आराम. 1993 पासून ग्राहकांचा विश्वास जपणारा आमचा अनुभवच आमची ओळख आहे. आमचं ठिकाण विटा कराड रोड. संपर्कासाठी कॉल करा 9881550456, 8308058798. नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या चॅनलवर ताज्या घडामोडीचं अपडेट. आज विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक मोठं आंदोलन आयोजित करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या आंदोलनाचे मुख्य कारण भारताचे गृहराज्यमंत्री अमितशहा यांच्या विरोधातील घोषणाबाजी होती. आंदोलनकर्त्यांनी भारतीय संविधानाच्या 75व्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर एक गंभीर आरोप केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की परभणीसारख्या मोठ्या शहरामध्ये भारतीय संविधानाचा अपमान झाला आहे. दलितमहासंघ आणि बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते यावेळी गृहराज्यमंत्री अमितशहा यांच्या विरोधात जोरदार आक्षेप घेत म्हणाले की अमितशहा यांनी डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या नावावर वादग्रस्त विधान केले आहे. हे विधान अत्यंत चुकीचे असून भारतीय संविधानाचा अपमान करणारे आहे. आंदोलनकर्त्यांनी असा आरोप केला की गृहराज्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीने बाबासाहेबआंबेडकर यांच्याबद्दल अशा प्रकारचे अपमानजनक विधान करणे लोकशाहीला धोका पोहोचवणारे आहे. अशा व्यक्तीला भारतीय संविधानाचा आदर असावा लागतो. आंदोलनकर्त्यांचं मत आहे. या वादग्रस्त विधानाच्या विरोधात दलितमहासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारच्या विरोधात तीव्र नाराजगी व्यक्त केली. आंदोलनकर्त्यांनी अमितशहा यांना गृहराज्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन बाबासाहेबआंबेडकर यांच्यापुढे माफी मागावी अशी तीव्र मागणी केली आहे. त्याचबरोबर या मुद्द्यावर प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी त्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर करून केली आहे. तर आपल्याला या संपूर्ण आंदोलनाची माहिती मिळाली आहे. या वादग्रस्त विधानावर काय प्रतिक्रिया मिळतात आणि सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आपली प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये देऊ शकता. लवकरच आणखी अपडेटसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.
जय संविधान. गृहमंत्री अमितशहा यांच्या जे अवघड शब्द बोलले त्याच्याबद्दल आम्ही निषेध करत आहोत. ते म्हणतात की आंबेडकर आंबेडकर बोलण्यापेक्षा तुम्ही देवाचे स्मरण केले असते तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त केला असता. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिले आहे, त्याचाच आम्हाला स्वर्ग आम्हाला मिळाला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजेंद्र.
सकते तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी राजांचा, छत्रपती का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अरे अमित शहाचं करायचं काय? अरे गृहमंत्री अमित शहाचं करायचं काय? अन्याय धर्माचे कायदे ज्यांनी मोडले ते तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूर संस्थानचे अधिपती राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, माता रमाई आणि मराठी साहित्याचा वावर ज्यांनी उकरून काढले ते सत्यशोधक साहित्य खूप मोठी महत्वाची भूमिका घेतली आणि ते दलित बहुजन हृदय सम्राट सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या क्रांतिकारी विचारांना माझं प्रथमतः त्रिवार अभिवादन. मित्रो, भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि भारतीय संविधानाच्या 75व्या या अमृत महोत्सवाच्या कालावधीमध्ये परभणी सारख्या मोठ्या शहरामध्ये भारतीय संविधानाचा अपमान झाला. तदनंतर आमच्या भारताचे केंद्रीय गृहराज्यमंत्री अमितशहा यांनी पण बाबासाहेबांच्या नावाबद्दल आणि त्यांच्याबद्दल एक वादग्रस्त असं विधान केलेलं आहे. हे विधान खूप चुकीचं आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो. लोकशाहीला धोका पोहोचवणारे हे विधान आहे. भारतीय संविधानाचं भान नसणाऱ्या या माणसानं बाबासाहेबांच्या बद्दल जी प्रतिक्रिया दिली आहे ती दलित चळवळीला एक मोठी छेद निर्माण करणारी आहे आणि ही जी दरी निर्माण करणारी व्यवस्था या प्रस्थापितांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं धाडस हे आम्ही आणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी दलितमहासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने मी पहिल्यांदा आवाहन करतो. मित्रांनो, स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली. मोदी साहेबांनी त्याचा डंका वाजवला. 70 वर्ष पूर्ण झालेले आहेत. एकाही मंत्र्याला त्याची दयामया नाही.
एकाही मंत्र्याने त्याची घोषणा केलेली नाही. आणि मुळात भारतीय संविधानाचं तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर मित्रांनो, दलित चळवळीचा तुम्ही अपमान करताय आणि दलित चळवळी मोडून काढण्याचं षडयंत्र जे तुमचं आहे ते सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते षडयंत्र आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी पुन्हा एकदा आवाहन करतोय. आज या ठिकाणी अमितशहा यांनी गृह राज्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांनी बाबासाहेबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन त्यांनी माफी मागावी, अशा पद्धतीचा आम्ही निवेदन तहसीलदारांना देतोय, ते त्यांनी स्वीकारावं आणि आमची जी काही भूमिका आहे ती भूमिका लवकरात लवकर वरच्या केंद्र शासनाला, प्रशासनाला कळवावी, असं या ठिकाणी मी आवाहन करतो. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं जमलेल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय, कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन आपल्याला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं आपल्याला शासनकर्ती जमात व्हायचं आहे आणि या शासनकर्ती जमात होण्यासाठी आपल्याला जी भारतीय संविधानाचं नियमाचं पालन करावं लागेल, अशा पद्धतीचे मी कार्यकर्त्यांना आवाहन करतोय. कुठल्याही पद्धतीचा कायदा व्यवस्थेचा भंग होणार नाही याची आपण दक्षता घेऊन तहसीलदार साहेबांना योग्य त्या पद्धतीने.
दलित महासंघाच्या शिष्टमंडळाने जो आज मोर्चा काढला, त्या मोर्चाचं निमित्त असं होतं, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या नावाचा ज्याने अपमान केला त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. तिथून पुढच्या काळामध्ये एखाद्या मंत्र्याने, एखाद्या अधिकाऱ्याने जर बाबासाहेबांच्या नावाचा जर कोणी अपमान केला तर आज जाहीर निवेदन करतो, जाहीर बोलतो, तर त्याची जीभ हसून काढल्याशिवाय स्वस्त आम्ही बसणार नाही अशी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. बोलत दलित महासंघाचा बहुजन समता पार्टीचा, क्रांती नाना पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा, क्रांतीवीर उमाजी नाईकांचा.